नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, महिलांसाठी 2 नवीन योजना आल्या आहेत. तर ह्या कोणत्या योजना आहेत, त्यासाठी अर्ज, कागदपत्रे, पात्रता, अटी याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिली योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. महिलांच्या आरोग्यासाठी समस्या कमी करण्यासाठी स्वच्छ इंधन पुरवण्यावर भर. LPG गॅसचा वापर सुरक्षित असल्याने या इंधनाचा वापराला प्राधान्य. प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार. या योजनेचा लाभ 52,16,412 कुटुंबांना मिळणार आहेत मित्रांनो. आणि याबरोबरच पर्यावरण संरक्षणालाही महत्त्व आणि सहाय्यभूत असा आधार मिळणार आहेत मित्रांनो. अशी माहिती महासंवाद DGPR या वेबसाईटवर मिळाली आहे मित्रांनो. तर दुसरी योजना आहे मुख्यमंत्री पिंक रिक्षा योजना. मित्रांनो, पिंक रिक्षा या योजनेत महिलांच्या स्वयंरोजगार निर्मितीसाठी पिंक ई रिक्षा योजना राज्य सरकारने चालू केली आहे. महिलांना सुरक्षित प्रवास करता येणार. पहिल्या टप्प्यात राज्यातील 17 शहरातील 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य मिळणार आहे मित्रांनो. या योजनेसाठी 80 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. मित्रांनो, या दोन्ही योजनेसाठी अजून कोणतीही वेबसाईट किंवा ॲप आले नाही. मित्रांनो, या योजनेचे जेव्हा ॲप किंवा फॉर्म भरण्यास सुरुवात होईल तेव्हा नवीन व्हिडिओ येईल. त्यासाठी मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करा.